shirdi शहरात एक अत्यंत दुर्दैवी घटना घडली असून नांदुर्खी रोडवरून शिर्डीकडे येत असताना दोघा तरुणांपैकी एकाचा भरधाव दुचाकीवरील ताबा सुटून झालेल्या अपघातात दुर्दैवी मृत्यू झाल्यानं shirdi शहरात खळबळ उडाली आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार शिर्डीतील अतिशय शांत आणि मनमिळाऊ म्हणून ओळखले जाणारे दत्तनगर येथील रहिवासी गोंदकर कुटुंबियांसाठी कालची रात्र ही काळरात्र ठरली आणि घरातील तरण्या बांड युवकावर नियतीनं घाला घातला. दोघे 25 वर्षे असलेले जिवलग मित्र साहिल सुदाम गोंदकर आणि सत्यम कुहिले या दोघा मित्रांनी आपल्या दुचाकी वाहनावरील फेरफटका मारताना वाहनाचा वेग भरधाव असावा आणि वेगाच्या भरात वाहनावरील नियंत्रण सुटून दुचाकी वाहन थेट झाडावर जाऊन आदळल्यानं दोघा तरुणांना डोक्याला, छातीला आणि पोटाला जबरी मार लागला. उपस्थितांनी तातडीनं रुग्णवाहिका बोलावत त्यांना saibaba सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल येथे उपचारार्थ दाखल केलं असता दोघांपैकी साहिल सुदाम गोंदकर या 25 वर्षीय युवकाचा डोक्याला जबर मार लागून रक्तस्राव झाल्यानं मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय. तर सत्यम कुहिले या युवक गंभीर जखमी असून त्याच्या पोटाला, डोक्याला आणि छातीला जबर मार लागल्यानं त्यास पुढील उपचारार्थ नाशिक येथे हलविण्यात आला असल्याची माहिती मिळतीये. मात्र दुचाकीचा अपघात होऊन अचानक गोंदकर कुटुंबातील तरुण ठार झाल्यानं नातेवाईकांनी रुग्णालयाबाहेर मोठी गर्दी केली होती. साईबाबांच्या दर्शनासाठी येणाऱ्या साई भक्तांसाठी शिर्डीत रुचकर व स्वादिष्ट जेवणाचा आस्वाद घेण्यासाठी तसेच गुजराती थाळीसाठी प्रसिद्ध असलेल्या अबिगैल गोराडियास रेस्टॉरंट आता नवीन विनम्र स्टाफ, स्वच्छ वातावरण व भाविकांना विविध उत्तम पदार्थांसह आपल्या सेवेत रुजू. संयमी स्टाफ, मजेदार एकांत वातावरण तसेच महिला व मुलांसाठी अतिशय व्यवस्था असलेल्या गोराडिया हॉटेलला एकदा अवश्य भेट द्या.